अर्ज क्रमांक ५ आयुष लक्ष्मण शेंडे.
आहे का? दाखवा तिकडे.
नाव चेक करून घ्या तुम्ही.
अर्ज क्रमांक ११ ऋषी ज्ञानेश्वर हंबीर.
आलेलं आहे का? ऋषी ज्ञानेश्वर आंबीर. अजिंक्य
अर्ज क्रमांक १४ अजिंक्य निवृत्ती आवाली.
आलेले. तू चेक करायचं बेटा, नाव बरोबर आहे का, आणि लगेच त्याच्यामध्ये टाकून द्यायचं.
सारख्या घड्या करा.
अर्ज क्रमांक १६ तन्मय दीपक लावरे, विधवा पालक.
आलेले आहे का तन्मय दीपक लावरे? नाही.
ते साईडला ठेवावं लागेल. विधवा पालक.
हां, हा 16 नंबरची बाजूला कर. विधवा
विधवा पालक आहे.
76 यश शिवराम ठोंबरे.
७६ नंबर यश शिवराम ठोंबरे.
आलेले आहे का? 27 नंबर देवा सनू ठोंबरे.
अर्ज क्रमांक २७ देवा सोनू ठोंबरे. दाखवा सर.
आलेले आहे का देवा सनू ठोंबरे? नाही. कुणाल प्रकाश आंबीर
अर्ज क्रमांक २० कुणाल प्रकाश आंबे.
स्वतः आहे. हां, टिक मार्क करून हजार.
अर्ज क्रमांक १०८ सोपान सुनील वाघ. आलेले. अर्ज क्रमांक १३९ महेश नाना जाधव.
नाव पाहून घ्यायचं, नंबर पाहून घ्यायचं व्यवस्थित आणि टाकून द्यायचं.
अर्ज क्रमांक १०१ जयराम बाळू रेरे.
आहे.
अर्ज क्रमांक ४७ मयूर राजाराम पोकळे. अर्ज क्रमांक ११८ पारस ज्ञानेश्वर शेलार. अर्ज क्रमांक